पालघर जिल्ह्याने आज एक तेजस्वी दीप गमावलाय. ज्येष्ठ समाजाभिमुख विचारवंत, तत्वनिष्ठ वकील आणि जनतेचा वकील म्हणून ओळखले जाणारे अॅडव्होकेट अमृत पांडुरंग अधिकारी यांचे निधन झाले. वयाच्या बासष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे. एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली नागझरी या ग्रामीण भागातून वकिलीची पदवी घेतलेले ॲडव्होकेट अधिकारी यांनी प्रतिकूल परिस्थितीतून स्वतःचा मार्ग बनवला. ते पालघर, डहाणू, वसई, ठाणे तसेच मुंबई उच्च न्यायालयात कार्यरत होते. फौजदारी, दिवाणी आणि महसूल खटल्यांमध्ये त्यांनी आपल्या ज्ञानाने आणि चिकाटीने न्याय मिळवून दिला. त्यांचे व्यक्तिमत्व अतिशय संयमी, विचारशील आणि प्रामाणिक होते. चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य, बोलण्यात सडेतोडपणा, पण मनामध्ये समाजासाठी नितांत आपुलकी. ते केवळ कायद्यात राहिले नाही, तर त्यांनी न्यायाची व्याप्ती समाजापर्यंत नेली. गोरगरीब, आदिवासी, उपेक्षित घटकांसाठी त्यांनी शेकडो खटले निशुल्क लढवले. समाजवादी विचारसरणीतून त्यांनी भूमिसेना आणि जनता दल यांच्या माध्यमातून अनेक आंदोलने केली. ते पालघर बार असोसिएशनचे अध्यक्ष राहिले आणि कायदा क्षेत्रात एक प्रभावशाली वकील म्हणून त्यांनी नाव कमावले. ॲडव्होकेट अमृत अधिकारी हे केवळ वकील नव्हते, ते एक विचार होते, एक चळवळ होते आणि अनेकांसाठी प्रेरणास्थान देखील होते. त्यांच्या जाण्याने कायदा क्षेत्र, समाजकारण आणि विचारवंतांचा एक मजबूत आधारस्तंभ हरपलाय. त्यांना जनतेचा वकील म्हणून दिलेली ओळख ही त्यांच्या कार्याची खरी साक्ष आहे. जनतेचा वाली ग्रुप परिवारातर्फे ॲडव्होकेट अमृत पांडुरंग अधिकारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या विचारांचा प्रवाह थांबणार नाही, तो अधिक तेजाने वाहत राहील.